सस्नेह निमंत्रण. सागर महाजन फोटोग्राफी व अक्षय गायकवाड फोटोग्राफी या नूतन फोटोशॉपीचा भव्य उद्घाटन सोहळा. नाशिक जिल्ह्यामधील पहिले सुसज्ज आणि अद्ययावत फोटोग्राफी स्टुडिओ व व्हिडिओग्राफी स्टुडिओचे सिन्नरमध्ये सोमवार दिनांक 26 जुलै 2021 रोजी भव्य उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. तसेच सिन्नर तालुक्यातील तमाम प्रेक्षकांच्या मनावर गेल्या 12 वर्षापासून अधिराज्य गाजवणारी एकमेव लोकप्रिय वृत्तवाहिनी सिन्नरकरांचा आवाज SCN news कार्यालयाचे नवीन जागेत स्थलांतर होत आहे. सदरील कार्यक्रमाची वेळ सोमवार दिनांक 26 जुलै रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कृपया सर्वांनी हेच आमंत्रण समजून आमच्या या शुभकार्यात सहभागी व्हावे. कार्यक्रमाचे ठिकाण सप्तशृंगी नगर, नायगाव रोड, रॉयल आउटफिट शेजारी, सिन्नर. निमंत्रक विजय शितोळे, 9960269545. सागर महाजन, 9823520004. अक्षय गायकवाड, 7709914928. टिकटॉक, इंस्टाग्राम, यूट्यूब या सोशल मीडियावर ट्रान्सजेंडर शिवलक्ष्मी आणि संजय झालटे यांनी केलेल्या एकमेकांशी लग्न हा सर्वत्र चर्चेचा विषय बनला असून विविध स्तरावर या अभिनव अशा दाम्पत्यांचे विशेष कौतुक होत आहे. नुकतेच त्यांनी तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील डॉक्टर राधाकृष्ण सांगळे यांच्या विनंतीला मान देऊन भेट दिली असता त्या नवदाम्पत्याचे सांगळे कुटुंबियांनी रीतिरिवाजाप्रमाणे या जोडीचे औक्षण करत शुभेच्छा दिल्या. यावेळी या नवदाम्पत्यांनी आपल्या आगळ्या वेगळ्या पद्धतीतील वैवाहिक जीवनाबाबत दिलखुलास अशी चर्चा केली. असे म्हणतात की लग्नाच्या रेशीमगाठी या स्वर्गात बांधल्या जातात. सध्या सर्वत्र चर्चा आहे ती म्हणजे अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने जुळून आलेल्या रेशीमगाठीची. लग्न म्हटले की एक पुरुष आणि एक स्त्री यांचाच होतो, असे समीकरणच या नवदाम्पत्यांनी बदलले आहे. जन्मतः एका पुरुषामध्ये स्त्रीचे लक्षण दिसले की सुशिक्षित समाज त्यांना किन्नर असे संबोधून त्यांना आपल्यापासून दूर करतो. मात्र एका पुरुषाने तृतीयपंथीय असलेल्या व्यक्तीशी केलेले लग्न म्हणजे एक जगावेगळा घेतलेला निर्णय म्हणावा लागेल. 24 वर्षाचा संजय झालटे याने 30 वर्षाच्या शिवलक्ष्मी हिच्याबरोबर घरच्यांच्या संमतीने लग्न करून नवीन संसाराला सुरुवात केली असून त्याची सर्वत्र चर्चा होत आहे. त्यांच्या या निर्णयाचे अनेक स्तरातून कौतुक होत आहे. नुकतेच या दाम्पत्यांनी नांदूर शिंगोटे येथील डॉक्टर राधाकृष्ण सांगळे यांच्या विनंतीला मान देत त्यांच्या निवासस्थानी भेट दिली असता सांगळे कुटुंबियांनी देखील त्यांचे परंपरेप्रमाणे दोघांचे औक्षण करत त्यांच्या वैवाहिक जीवनाला मनापासून अशा शुभेच्छा दिल्या.
यावेळी महाराष्ट्र प्रदेश किन्नर आखाडाचे संस्थापक आईसाहेब चॅरिटेबल ट्रस्टच्या शिवलक्ष्मी पायल नंदगिरी व संजय चंद्रभान झालटे यांनी आपल्या वैवाहिक जीवनाबाबत दिलखुलास अशी चर्चा केली. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही दोघांनी जे एक म्हणजे लक्ष असं वेगळं काम केलंय, ज्याचा आदर्श सगळ्यांसाठी चांगला आहे. आता म्हणजे ह्या कोरोनाच्या काळात आहे ना, आम्ही डॉक्टर आहे, त्याच्यामुळे आम्हाला इतर वेळेस आम्हाला जीवन मृत्यूचं महत्व कळतं, पण मग जीवनात येऊन आपण कसं म्हणतो, हे पाहिजे ते पाहिजे, असंच पाहिजे तसंच पाहिजे, या सगळ्या गोष्टींना किती महत्व कुठं द्यायचं हे अजूनही खूप लोकांना नाही कळत. त्याचं तुम्ही तर तुम्हाला खूप चांगलं कळालं जीवनाचं महत्व, याचं तुम्ही एक उत्तम उदाहरण आहे, म्हणजे आपल्या समाजात नाही जगातच म्हटलं तरी चालेल.
खरं तर सुशिक्षित लोक आणि अडाणी लोक यांच्यामध्ये खूप डिफरन्स असतो असं म्हणतात. आणि मी असं पाहिलंय की सुशिक्षित लोक जास्त आम्हाला इग्नोर करतात. आणि गेल्या काही दिवसांपासून डॉक्टर्स आणि समाजसेवक आणि वकील अशी लोक माझ्यापर्यंत पोहोचतात. आता असं म्हणतात की एज्युकेटेड पर्सन जे असतात थोडेसे भोसकलेल्या विचाराचे असतात, पण तुमचं एवढं बोलणं ऐकल्यानंतर मनातला तो न्यूनगंड आहे ना तो पूर्णपणे धुवून निघाला. कारण वेगळं काही केलं असं नाही म्हणता येणार किंवा जगापेक्षा वेगळं केलं असं पण काही म्हणता येणार नाही.
नाही, म्हणजे कसं
प्रत्येक मुलीला लग्न करून नवऱ्याच्या घरी जाण्याचा अधिकार आहे, बरोबर? ती साडी नेसते, भांगात कुंकू भरते, नवऱ्याच्या घरी जाते, मुलं जन्माला घालते, सून म्हणून वागते. मग आम्ही साडी घालतो, मंगळसूत्र घालतो, कुंकू लावतो, बायकांसारखे राहतो, बायकांसारखी सगळी कामं करतो, आम्हाला सून म्हणून का स्वीकारलं जातं? तेच काहीतरी वेगळं करायचं. सो त्याच्यामुळे यांना मी अट घातली ज्यावेळी यांनी मला सांगितलं की तुम्ही मला आवडतात आणि मला तुमच्याशी लग्न करायचं. मी त्यांना सांगितलं तुमची फॅमिली जर रेडी असेल तर मी लग्नाला रेडी. आणि झालं, काहीतरी वेगळं करायचं होतं म्हटल्यापेक्षा आम्ही काही जे केलं ते लोकांनी वेगळ्या पद्धतीने घेतलं आणि ते पण आवडलं.
नाही
कुठेतरी लोक नावं ठेवणारी पण आहेत आणि कुठेतरी लोक आम्हाला ऍक्सेप्ट करणारी पण आहेत.
नाही असतात.
अडाणी लोकांकडून जास्त चांगला रिस्पॉन्स मिळाला, सुशिक्षित लोकांकडनं थोडं लांब लोटलं गेलं.
हो, हा,
पण आता थोड्याशा काळामध्ये सुशिक्षित लोकांचा आमच्याकडे आपुलकीचा भाव बघून खूप छान.
त्याचं मी एक उत्तम असं उदाहरण सांगते. म्हणजे माझी आजी होती, आता ती अनफॉर्च्युनेटली आपल्यात नाही आहे, एक वर्ष पण नाही झालं अजून. तर आम्हाला मी लहानपणापासून असं ऐकलं होतं तुमच्या लोकांविषयी, अनेक प्रकारचे दूषण द्यायचे किंवा अनेक प्रकारचे उपमा देऊन ते बोललं जायचं. ते मला कधी आवडले नाही, वाईट अपशब्द कोणत्याच बाबतीत आवडत नाही. तर आजी वगैरे सगळे ज्या होत्या माझ्या, म्हणजे जुन्या पिढीतल्या ह्या बायका किंवा पुरुष सुद्धा, का ह्या लोकांचे आशीर्वाद खूप चांगले असतात म्हणे आपल्या मुलाबाळांना किंवा आपल्या स्वतःसाठी. हे मी लहानपणापासून ऐकून होते. अजूनही मी असं आम्ही कुठे प्रवासाला जाताना सिग्नलला वगैरे जे येतात लोक वगैरे, जे आपल्या परीने दान धर्म किंवा इतर गोष्टी माझ्या त्या अनपेक्षितपणे होऊन जातात.
बरोबर
तर मला तेच एक माहिती होतं. आणि आता तर मी मेडिकल फील्डमध्ये आम्ही म्हटल्यावर आम्हाला हे काय असतं, कशामुळे होतं हे माहित असतं सगळं, कशामुळे जन्मातच ह्या गोष्टी असतात हे माहिती आहे.
होत माहिती आहे आणि
आणि म्हणजे आता तर खूप सायन्स पुढे गेलं की ट्रान्सजेंडर वगैरे ह्या गोष्टी इझिली होतात, नॉर्मल लोक ते करतात, सगळ्या गोष्टी आहेत त्या.
होत करतात
त्याच्यामध्ये म्हणजे सामान्य लोकांच्या पेक्षाही आता आमच्यासारखे लोक या गोष्टींना खूप त्यांना हे विशेष वाटतात ह्या गोष्टी, पण सगळ्यांना सामान्य जीवन जगण्याचा अधिकार आहे एवढंच आम्ही मानतो असं.
समजून. हा, मग याच्यावर कसं आहे माहिती काय, मुळात असं मला सांगा, तुम्ही स्त्री आहात, मला सांगावं लागतं का तुम्ही स्त्री?
हम्म.
हे पुरुष आहेत, मला सांगावं लागतं की हे पुरुष आहेत. पण आम्ही ट्रान्सजेंडर आहोत, आम्हाला हे सांगावं लागतं. कुठेतरी आम्हाला हा त्रास आहे की स्त्रीला स्त्रीत्व सिद्ध करावं लागत नाही, पुरुषाला पुरुषत्व सिद्ध करावं लागत नाही. पण सरकारने थोडंसं वळून वळून ते जुने फाटलेले कपडे घालून दिलेत आम्हाला, आणि आम्हाला 5 लोकांच्या कमिटी समोर सिद्ध करावं लागतं की येस we R transgenders.
हम्म.
पण तो एक दुःखाचा क्षण का वाटतो की सुशिक्षित लोकांनी आम्हाला असं दाबून धरलंय खरोखर म्हटलं.
हा, बरोबर. आता
आता असं नाही म्हणता येणार की सगळे सुशिक्षित, पण आता तुम्ही आहात, आता मी देशमुख डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या वर्धापन दिनाला गेले होते, बरेच आहे, गवांडे मॅडम आहेत, जैन डॉक्टर आहेत, म्हणजे भरपूर जणांकडे जाणं झालं. तर सुशिक्षित लोकांचा आता आजूबाजूनी थोडंसं पुढे येण्याचा एक वेग वाढलाय की नाही यार, आपल्याला माहिती आहे ना की what is transgender आणि ते कसे होतात आणि काय करू शकतात. हा हार्मोनल इम्बॅलन्सिंग आहे की याच्यामध्ये घडलेला नैसर्गिक बदल आहे, हे सगळं आता सुशिक्षित लोकांना माहीत झाल्यामुळे तुम्ही आम्हाला जवळ घेताय, बरोबर? तर हे जवळ घेणं जे आहे ना, हे काही 10-20 वर्षापूर्वीच्या काळात घडलं पाहिजे होतं, तेव्हा नाही घडलं. ते म्हणजे अपवाद आता असा आहे की आता घडतंय ना, तर मला वाटतं की आता आम्ही दोघे जण एक नवीन जोडी म्हणून तुमच्याकडे आलोय की काय म्हणतो आपण त्याला, वेगळी जोडी म्हणून तुम्ही स्वीकारला, पण अशाच खूप वेगवेगळ्या जोड्या बघायची तयारी ठेवा की अजून समाजामध्ये खूप लग्न, 40 दिवसांमध्ये 3 लग्न झाली आमच्या दोघांसाठी.
हम्म. हो, वाच वाच.
पण पहिलं ते पहिलं असतं, पहिलं ते पहिलं असतं.
हम्म. बरोबर.
चंद्रावर पहिला नील आर्मस्ट्रॉंग गेला तो लक्षात आहे, दुसरा कोण गेला माहिती नाही. म्हणून पहिलं करावं लागतं, ते पहिलंच खरं महत्वाचं असतं.
हा,
आणि गांधीजींचं if you want any change, तुम्हाला आधी स्वतःमध्ये बदल करायला सुरुवात करायला लागेल, तेव्हा तुम्हाला जग बदलेल.
स्वतःपासून बदल करायला सुरुवात करा. जग बदलता येतं. ऍक्च्युली स्वतः बदललं तरच सगळ्यांनी बदललं म्हणजे जग बदलतं.
हा, मग आम्ही दोघांनी बदलायचं ठरवलं. आता लोक आमच्या वंशवृद्धीचा याचा त्याचा विचार, आता you are both are doctors, so तुम्हाला माहिती आहे की इतकं सायन्स पुढे गेले, येस मी पण आई होऊ शकते, हे तुम्हाला चांगलं माहिती, मी होऊ शकतो.
हो, बरोबर.
बट मेडिकल सायन्सचा हा विचार करून आता फॉरेन कंट्रीजमध्ये एका पुरुषाने ते बसवलं ओव्हरीज आणि त्याने 3 तिळ्यांना जन्म दिला.
हो.
सो मी तर ट्रान्सजेंडर झाली यार. लिगली मी प्लास्टिक करून मी एक लेडी सर्जन, म्हणजे लेडी सर्जन कडनं लेडी सर्जरी करून लेडी झाली आहे.
हम्म. हम्म.
सो मी पण गर्भपिशवी बसून मी पण एखाद्या बाळाला जन्म देऊ शकते ना.
हो.
पण हे काही लोकांना का नाही कळत?
पण मग हा, ते पण आणि तुमचे विचार पण ऐकले की नाही जरी शक्य झाल्या गोष्टी तरी अनाथ मुलाला घेईल आणि त्यांना वाढवेल.
शक्यच नाही. आणि मी घेऊ शकते, हे मी काय सांगते, मी घेऊ शकते. बट आम्ही दोघांनी विचार असा केलाय की अनेक माझ्यासारखे अजून अनाथ आहेत, तर मी वंशवृद्धी करण्यासाठी गर्भपिशवीपासून मुलाला जन्म देण्यापेक्षा, ते तर भाग्य असेल माझं, पण त्याच्याऐवजी मी एक मुलगा आणि एक मुलगी अनाथ दत्तक घेणार आणि त्यांना सांभाळणार, त्यांना आई आणि बाबा म्हणून.
हम्म. हो. त्यांना सांग.
जेव्हा शाळेमध्ये नाव लागेल ना, मुलाच्या आईचे नाव शिवलक्ष्मी आणि बापाचे नाव संजय, त्यावेळेस तो माझ्यासाठी भाग्याचा क्षण असेल.
हो. बरं.
आणि तेव्हा मला वाटेल की मी काहीतरी वेगळं केलंय. Yes, I am educated, so that's why मला या सगळ्या गोष्टींची जाण आहे. पण अजूनही समाजातल्या लोकांना या कशा आहात मॅडम, काय करता मॅडम, म्हणजे अगदी लग्नाच्या दिवसापर्यंत मला मॅडमच म्हणायचे, तोपर्यंत मॅडमच.
हा हा हा.
योगायोग समजायचा.
नाव सुद्धा बदललं का?
नाही, माझं नाव शिवलक्ष्मीच होतं आधीपासून, पण आता फक्त लक्ष्मी म्हणतात मला.
शिवलक्ष्मीच.
<laughs>
पण अजूनही घरात मॅडमच म्हणतात मला, म्हणजे आम्ही दोघं.
भाग्यलक्ष्मीच आहे. <laughs> भाग्यलक्ष्मीच म्हणू आपण तर.
आणि मग पुढे चालून मग त्यांनी प्रपोज केला आणि मी सांगितलं घरच्यांची अट, घरच्यांनी होकार दिला. माझ्या घरच्यांना रीतसर मागणी घातल्यानंतर माझ्या घरचे पण होकार दिला.
हो.
मग काही विचार करायची गरज नाही पडली. आणि समाजाला मी अजिबात घाबरत नाही, कारण माझ्याकडे एक मंत्र आहे त्याच्यासाठी, ओम इग्नोर आहे नमः. तुम्ही जोपर्यंत इग्नोर करत राहणार ना तोपर्यंत तुम्ही पुढे जात राहणार.
<laughs>
आणि लोक जेवढी नावं ठेवणार ना, जेवढी नावं, तेवढे तुम्ही मोठे होणार.
तेवढं पुढे.
Because काय असतं माहिती? आपल्या भारतातलेच अनेक राजकारणी आहेत, लोक खूप नावं ठेवतात, पण आज ते खूप मोठे मोठे झाले, म्हणजे अगदी किटलीपासून तर इटलीपर्यंत पोहोचले.
हो. आणि ते म्हणतात ना, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण.
मोठे पण कठीण
चांगल्या लोकांनाच आणि कोणी त्रास देतं, हे पण तितकंच खरं आहे.
नाही. आणि ठीक आहे, आता आम्ही दोघे जण जेव्हा येवल्यापासून इथे येत होतो ना, तर रस्त्यात कमीत कमी 7 ते 8 ठिकाणी आम्हाला स्टॉप, म्हणजे अगदी गाड्या आडव्या घालतात हो, आणि थांबाच म्हणतात, आमच्यासोबत एक फोटो तरी काढा.
हम्म.
ओळख.
हो, आणि आम्ही घरातून 12 वाजून 5 मिनिटांनी निघालो, इथे पोहोचायला आम्हाला बरोबर 2:30 वाजले.
आता तर सेलिब्रिटीच आहे ना तुम्ही सगळे.
Because येवल्यातून पुढे निघालो, टोलनाक्याच्या इथे गाड्या थांबवल्या, तिथे फोटो घोळका, मग तिथे कोपरगाव झगड्या फाट्याजवळ तिथे गाड्या थांबवल्या, तिथे परत घोळका, इथे वावीत घुसलो मग आम्ही तिथे पण, तिथे ते एक बाई हाताला पकडून माझ्याकडे चहाच प्यायला चला, असं डोळ्यात पाणी आलं, प्लीज चला प्लीज चला.
हा हा हा.
म्हणजे हा आपले त्यात कळतं.
ज्याला कळतं तोच बोलतो.
मग हा आपलेपणा जेवढ्या लोकांमध्ये आहे ना, ती लोक माझी आहेत.